नमस्कार माय इंस्टा फॅमिली, मी Sarlaghope. तुमच्या आजच्या मिनी ब्लॉगमध्ये सर्वांचा धन्यवाद. अंशू हाय कर, हाय हाय हाय. हे बघ अंशू पण तुम्हाला हाय करतो. अंशू हाय कर, कर अंशू हाय. <laughs> अंशू हसत आहे. हे बघा आम्ही सकाळी सकाळी आता करत आहे स्वयंपाक. हे बघा कुकर पण लावलेला आहे आणि भाजी पण टाकत आहे आता. आणि हा अंशू इथं बसलेला आहे, मला स्वयंपाक करू लागत आहे, है ना. हे बघा अंशू मला स्वयंपाक करू लागत आहे आज, तुम्ही बघू शकता. आता अंशून मी करत आहे नाश्ता. हे बघा अंशू कसं बसलं आहे नाश्ता पुढे. नाश्ता गरम आहे ना, तर अंशू थंडा करत आहे, वाट पाहते. हे बघा अंशू नाश्ता करते तू नाश्ता. अंशू हाय कर, हाय हाय. या म्हणा नाश्ता करायला या. <laughs> बघा अंशू कसा करताय. अंशू म्हणतोय नाश्ता करायला या. अंशू गरम आहे, गरम आहे, गरम आहे, एक मिनिट. हे बघा आ आ आ. आता अंशू पटापट नाश्ता करते, थंडा झालेला आहे थोडासा. हे बघा अंशू कसा नाश्ता करत आहे. आम्ही काय बनवलं आहे नाश्त्यामध्ये नक्की कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला काय दिसत आहे नाश्त्यामध्ये? ज्यांना ज्यांना माहिती आहे तो तो कमेंटमध्ये नक्की सांगा की काय बनवलं आहे आम्ही आज नाश्त्याला. अंशूचे फेवरेट नाश्ता आहे. ठीक आहे, मग आता भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye. Anshu bye कर, बाय.